बोलत नाही ते कोण आहे मला माहित नाही, मी त्याला गिनीत नाही. तू केवढ्यात ज्यांच्या कुंकडच काही उगलेलं नाही त्यांना काय बोलावं.
मित्रांनो, Maratha आरक्षणाला जे विरोध करीत होते त्यांच्याबद्दल Manoj Jarange Patil मीडिया संघ बोलताना काय म्हटलेत काय नाही, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. चला मग ते आपण काय म्हटलेत ते पाहू.
Chhagan Bhujbal यांच्याकडून येत्या दोन दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयात Maratha समाजासाठी काढण्यात आलेल्या जी आर विरोधात याचिका दाखल केली जाणार आहे.
आमची होईल मग लगेच एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जारची लगेच होणार. आता जशाल तसंच उत्तर भेटणार इथून पुढे. आता तुम्ही ज्याची भाषा करता त्या भाषेत उत्तर आता पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के सुद्धा जाणार आता. आणि आमचा चॅलेंज होत नाही म्हणा, तू किती लढ, तू होत नाही बघ चौऱ्याण्णवच. तू फक्त एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरवर अभ्यास कर म्हणा, ते सोळा टक्के आमचं पठ्ठ्याचं आरक्षण आहे, आणतो का नाही माघारी बघ आम्ही. हा बाहेर काढून तुला आणि वरचं दोन टक्के सुद्धा उडवतो का नाहीत बघ. आणि आमचं तू किती लढ, आमचा जे आर तू चॅलेंज जरी केला कोर्टात जाऊन चॅलेंज होत नाही, कारण सरकारी दस्तावेज आमचा. हा तुम्ही सोळा टक्के आमचं चोरून घेतलेले चौऱ्याण्णवला एकोणीसशे चौऱ्याण्णवला, त्याच्यामुळे ते चोट्ट घेतलेलं ते बोगस आरक्षण ते आम्ही परत मिळवणार आहेत, कारण ते आमचं आहे. हे पण मग तू ध्यानात ठेवा, सरकारने पण ते ध्यानात ठेवा. हा तो तिथं गेला, आम्ही चौऱ्याण्णवचं चॅलेंज केलंच आणि सरकारलाही सांगतो मग चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करून ते आरक्षण आमचं आम्हाला देऊन टाका.
एक प्रश्न आहे, ते Navnath Waghamare सर असं म्हणतात, निजामांच्या अवलादीला ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय हाणून पाडायचा आहे. निजामाची अवलादी.
ज्यांच्या कुंकडच काही उगलेलं नाही त्यांना काय बोलावं. चलो धन्यवाद.
पाटील, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही त्या आरक्षण मिळाल्यानंतर आणि आरक्षण मिळण्याच्या आधी सुद्धा त्या खुट्टा चौकामधून दंड थोपटले होते आणि आरक्षण मिळाल्यावर सुद्धा दंड थोपटले, त्याला उत्तर म्हणून हाकेने सुद्धा दंड थोपटले.
त्यांना नाही मोजित आपण. काय आपण कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं, किती महत्व कोणाला द्यायचं. स्वतःच्या जातीसाठी लढावं, ती जात मोठी होईल. दुसऱ्याच्या इकडे लेकराच्या अन्नात माती घालून काय उपयोग. मी त्याच्यावर बोलत नाही, ते कोण आहे मला माहीत नाही, मी त्याला गिनीत नाही. तू केवढ्याच आहे. मराठ्यांनाही सांगतो, असल्याला गिनायचं बंद करा गड्या. हे काय आहे, यांना काहीतरी करून दूषित वातावरण करायचं. जरा मराठ्याचे नेते आणि मराठ्याचे लोक थोडं समजून घ्या. मी जे पाऊल उचलील ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताचं उचलेणार आहे. यांना काहीच हाती लागाना कुठंच. त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आम्ही यांना इकडे गिनीतच नाही, तुमचे नेते उगाच बोलून मोठं करतात त्यांना. जरा आपले नेते थोडे शाने व्हा, कोणी काय बोलू नका, माणसं सुद्धा बोलू नका, थोडं संयम धरा. त्यांना काय आहे, कुंकड काही मिळालं नाही, रिस्पॉन्स काय असं की ते उगाच तरफड मारफड करतात, मग आरडा या करतात आणि मोकळे होते. त्याच्यामुळं आपण थोडंसं संयमानं घ्या मराठ्यांनी. लय मोठा विजय झालेला आहे आपला.